228 अब्ज डॉलर्स, 2000 बळी, 2024मधील हवामान बदलाची किंमत. नुकत्याच प्रकाशित झालेल्या ख्रिश्चन ॲडच्या अहवालानुसार 2024 या वर्षात हवामान बदलाच्या 10 सर्वात मोठ्या घटनांमुळे जगभरात 2000पेक्षा जास्त लोक मरण पावले आणि 228 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त नुकसान झाले. Counting the Cost 2024: A Year of Climate Breakdown या शीर्षकाच्या अहवालात उत्तर अमेरिकेतील 4, युरोपमधील 3 आणि चीन, ब्राझील आणि आग्नेय आशियाई देशांमध्ये एक घटना समाविष्ट आहे. आणि यामध्ये अमेरिकेला धडकणारे चक्रीवादळ मिल्टन, अमेरिकेला धडकणारे चक्रीवादळ Helen, Cuba, Mexico, hurricane Yagi ज्याने दक्षिण पूर्व आशियामध्ये कहर केला आणि यात इत्यादींचा समावेश आहे. आणि यावर्षी हवामान बदलामुळे अमेरिकेचे निम्मे आर्थिक नुकसान झाले आहे. एवढेच नाही तर हवामान बदलाला बिनमहत्त्वाचा मुद्दा मानणारे डोनाल्ड ट्रम्प अध्यक्षपदी निवडून आल्याने या संदर्भातील भीती अधिकच गडद झाली आहे. हवामान बदलाशी संबंधित या अपघातांचा सर्वाधिक फटका गरीब देशांना बसतो, जेथे अनेक लोकांकडे विमा नाही. हा तोटा अंदाजे प्रामुख्याने विम्यावर आधारित नुकसानीशी संबंधित असल्याने याचा अर्थ वास्तविक आर्थिक तोटा खूप जास्त असण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर या गरीब देशांमध्ये डेटाची उपलब्धताही चांगली नाही. जगाने जीवाश्म इंधनापासून दूर न गेल्यास येणाऱ्या काळात अशा आपत्ती आणखीन विनाशकारी स्वरूप धारण करू शकतात, असा इशारा या अहवालात देण्यात आला आहे. सर्वात जास्त नुकसान जगातील त्या देशांचं होणार आहे जे संसाधनांनी समृद्ध नाहीत. साहजिकच हा अहवाल जगभरातील सरकारांसाठी नवीन वर्षात हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी पावले उचलण्याचा धडा ठरावा. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की अनेक वर्षांपासून हवामान बदलामुळे होणाऱ्या हानीबाबत इशारे दिले जात आहेत आणि अशा परिस्थितीत हा अहवाल संपूर्ण जगाला आणि विशेषतः विकसित देशांना सतर्क करेल अशी अपेक्षा आपण कितपत करू शकतो?